नंदुरबार. लाखो आदिवासी बांधवांच्या साक्षीने पारंपरिक काठी संस्थांची राजवाडी होळी संपन्न. ढोल, बासरी, शिट्ट्यांचा सुमधुर आवाज सातपुड्यात दुमदुमला. आदिवासी संस्कृतीचे विहंगम दृश्य पाहायला मिळाले. अनेक राजकीय मंडळींनी लावली हजेरी. पर्वतरांगांमध्ये काठी संस्थानाची होळी पारंपरिक पद्धतीने साजरी केली जाते. सुमारे 1250 वर्षांची परंपरा जोपासली जाते. आदिवासी समाजासाठी हा एक महत्त्वाचा दिवस असतो. चौथ्या रांगेत वसलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील काठी संस्थानाची मानाची राजवाडी होळी पाहण्यासाठी महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेश राज्यातील हजारांच्या संख्येने नागरिक उपस्थित असतात. राजे राजवाड्यांपासून सुमारे 1250 वर्षांची ही परंपरा जोपासणारे आणि त्याच कुटुंबातील संस्थानिकांच्या परिवारातील वारस आजही होळी प्रज्वलित करतात. परिसरातील आदिवासी त्यांना राजाचा मान देतात. यंदाची होळी 5:30 वाजेच्या सुमारास पहाटे पेटवली गेली. आदिवासी समाज जीवनात अतिशय महत्त्वाचे स्थान असलेल्या राजा पांटा आणि गांडा ठाकूर यांनी हा होलिकोत्सव सुरू केल्याचं म्हटलं जातं. 1246 पासून सुरू झालेला हा होलिकोत्सव आजही आपले एकतेतील आणि समानतेतील वैविध्याचे रंग आणि पारंपरिक स्वरूप कायम ठेवून आहे.
माझे नाव रवींद्र पेत्रा वसावे आहे. आम्ही 21 तारखेला निघालो काठीहून. आम्ही सापडेला मुक्काम केला. सापडेहून निघालो पहाटे, आम्ही 3-4 वाजता निघालो. गुजरात राज्यात गेलो. गुजरात राज्यात गेलो आम्ही, तिथे आपला नामगे असं गाव आहे, नामगेच्या पुढे थोडं चिसरी गाव आहे, तिथून हा बांबू काढून आणला. तिथे मग आम्ही पायी पायी निघालो. रस्त्यात आम्ही मुक्काम केला 2 दिवस. हा तिसऱ्या दिवशी त्या मोकसला मुक्काम केला. नंतर आता चौथ्या दिवशी आम्ही पायी पायी खांद्यावर घेऊन बांबू हा आम्ही काठीला निघालेलो.
किती फूट आहे?
हा 80 फूट आहे.
फूट बसतं, तो 80 फूट बसतो. 46 हात आहे ना बांबू.
सातपुड्यातील डोंगर रांगांमधील काठीची राजवाडीचा हा होळीचा सण मोठ्या उत्साहात असतो. आदिवासी बांधव ही होळी पारंपरिक साजात साजरी करतात. ढोल, बासरी, शिट्ट्यांचा सुमधुर आवाज आणि आदिवासी बांधवांचा पारंपरिक पेहराव येथे येणाऱ्या प्रत्येकाला भुरळ घालत होता. स्थानिक वाद्यांच्या तालावर आणि पारंपरिक गीतांच्या सुरावर रात्रभर नृत्य करणाऱ्या आदिवासी बांधव पहाटेच्या सुमारास ही होळी त्यांनी पेटवली आणि वर्षभराच्या कष्टाचे बळ सोबत घेऊन गेलेत. होलिकोत्सव हा आदिवासी जीवनातला सर्वात महत्त्वाचा सण. होळी साजरी करताना आदिवासी संस्कृतीत पुरुष महिला असा भेदाभेद नाही. गरीब श्रीमंतीची आडकाठी तर मुळीच नाही. मुक्त आणि प्रसन्न वातावरणात सातपुड्यातील होळी साजरी करण्यात येते. सातपुड्यातील डोंगर रांगांमध्ये राजावाडी होळी म्हणून लौकिक असलेल्या काठी संस्थांची होळी सालाबादाप्रमाणे मोठ्या धूमधडाक्यात साजरी होते. कुणालाही आमंत्रण दिलं जात नाही की कुणाला मानसन्मान दिला जात नाही, तरी या काठीच्या होळी उत्सवाला हजारो आदिवासी बांधव सामील झाले होते.
मेरा नाम अल्पा है और मैं मुंबई से आई हूँ और मुझे मुंबई के आसपास के सारे फेस्टिवल्स कवर करने थे, स्पेशली इंडिया के रेंज में जितने भी हैं. तो उसमें जब से मैंने महाराष्ट्र की काठी होली के बारे में पता किया था, तभी से बहुत ज़्यादा इंटरेस्ट था और मैं कल यहाँ पे आई, यहाँ के कुछ लोकल लोगों को मिली और यहाँ की जो प्रिपरेशंस होती है वो भी मैंने गांव-गांव में जाके देखी, जो काफ़ी इंटरेस्टिंग था. लोग बहुत अच्छे लगे, बहुत मतलब बहुत वेलकमिंग लगे, बहुत अच्छे से प्यार दिया, अवकाश दिया और वो चीज़ सबसे ज़्यादा अच्छी लगी. पूरी रात का जो होली सेलिब्रेशन था उसके पीछे की कहानियाँ जानने मिली, बहुत सारी राजा की जो कहानियाँ हैं वो मिली और सुबह जो होली दहन देखा वो that was
खासदार, आमदार, आदिवासी विकास मंत्री, स्थानिक लोकप्रतिनिधी, लोकसभेचे काँग्रेस व भाजपाचे उमेदवार यांनी होळी नृत्य करून होलिका मातेचे दर्शन घेतले. समाज बांधवांना होळीच्या शुभेच्छा दिल्यात.
आज आपण काठी येथे तिला राजवाडे होळी म्हणतो. ही राजवाडे होळी इथे साजरी करत असताना एक निश्चितपणे वेगळा आनंद असतो. हे आनंद घेण्यासाठी आपण नवापूरवरून आलात आणि आपण सगळे सहभागी झालो. ही राजवाडी होळी खरं म्हणजे राजा राजवाड्यांपासून चालत आलेली आहे आणि राजे लोकांनी ते इथली संस्कृती जतन केलेली अशी ही होळी आहे. निश्चितपणे या होळीला एक वेगळा इतिहास आहे. इथली पहाडातली होळी ही एक कल्चरल होळी आहे आणि ह्या महिन्यातलं आज हे आहे आपलं, काय म्हणतो त्याला, पौर्णिमा आहे. चंद्र दिसल्यापासून ह्या भागात होळी सुरू होते आणि ही होळी एक नेराईची होळी म्हणतात त्याला, मानतेची होळी म्हणतात. मुलाची होळी ती चंद्र दिसल्यापासून सुरू होते. आणि एक सांगायला आनंद होतो की 12 तारखेला चंद्राचा दुसरा दिवस होता आणि राहुलजी गांधी, देशाचे आमचे आवडते नेते, नंदुरबारला भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने आलं असताना त्यांच्याकडनं पूर्ण देशासाठी एक मानतेची होळी त्यांच्याकडनं करून घेतली. आणि ती होळी त्यांनी राजे राजवाड्यातली काठीची होळी अगदी राज्यात असेल, देशात थोडीफार पोहोचवली असेल, पण त्याहीपेक्षा आता परत ह्या भागातली होळी पूर्ण देशात एक वेगळ्या प्रकारची कल्चरल होळी असते, हे राहुलजींच्या माध्यमातून केले. त्यामुळे होळीचं एक वेगळं महत्त्व निश्चितपणे काठीच्या होळीपासून तर अगदी राहुलजी गांधींच्या होळीपर्यंत सगळं जर विचार केला तर वेगळ्या प्रकारची होळी आहे आणि त्या होळीच्या निमित्त आपण सगळे एकत्र आलो. आपण सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि निश्चितपणे या होळीच्या निमित्ताने या देशात शांतता, एक सोबतता यावी अशी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पहिले होळीची शुभेच्छा सर्वांना. ही होळी मी मानत्याची होळी पण आमच्याकडे गावाला ठेवली होती आणि मुलगीच्या होळीलाही आम्ही फिरतो. काठीची होळी मला वाटतं पहिल्यांदा असेल, छोटा असताना आलो असेल कदाचित, पण होळीचा सण असतो आणि आपण सर्व एकत्र येतो. इथे आपल्याला ट्रायबल कल्चर एकदमच वेगळ्या पद्धतीने बघायला भेटतं. फक्त आदिवासी येत नाही, बाहेरचे लोक येतात आणि एकदम आनंदाचं महोत्सव असतं हे. तर हे होळीचे सण आपण सर्वांनी याचा आनंद घ्यावं आणि होळीची शुभेच्छा सर्वांना.
1246 पासून ही होळी सण उत्सव केला जातो असा उल्लेख आहे. मला असं वाटतं की हा तर रेकॉर्ड आहे, पण आदिवासींचे मौखिक गोष्टी असतात, त्याच्यामुळे त्यांनी काही लिहून ठेवलं नाही, तर त्याच्या अगोदरपासून हा सण इथे सुरू असेल. पण या सणाचं विशेष असं आहे की इथे कोणाला आमंत्रण दिलं जात नाही, कोणी मोठा म्हणून गणतरी केली जात नाही, की इथे कोण आयोजक आहे हे असं नाही. इथे श्रम, समूह आणि सहकार्य तीन तत्वावर होळीचं इथे आयोजन केलं जातं. कोणी होळी आणायची, कोणी लाकडे आणायचे, कोणी सगळ्यांनी मिळून तर खड्डा 5-5 फूट बाहेर काढायचं, त्याच्यानंतर कोणी सजवायचे, कोणी तिच्या पहिला वारणे तोडायचं, हे सगळं ठरलेलं असल्यामुळे जसं गणपती किंवा इतर सण उत्सव असतात तिथे फाडा करतात वगैरे तसं नाही आहे. इथे सगळं या सातपुड्यात पब्लिक एकत्र येऊन हा सण साजरी करतात आणि त्याच्यामुळे विशेष असं कोणाला इथे महत्त्व दिलं जातं.
होळी केव्हा पेटवली जाते?
होळी आता होळी तर 150 किलोमीटरवरून पायी घेऊन येतात, 3 दिवसापासून निघालेले आहे. आज ते 9, 10, 11 वाजेपर्यंत इथे पोहोचतील आणि आता 10:15 झालेले आहे.
तर 11 वाजेपर्यंत पोचतील. गावातला माणूस होळीचे दर्शन घेतल्याशिवाय जेवत नाही. त्याच्यामुळे ते तिथे ते लिंबाचं झाड आहे, तिथे होळी उभी करतील. त्या ठिकाणी गावातले पूर्ण लोक भेटतील आणि परिसरातून आलेले लोकसुद्धा होळीचे दर्शन करतील आणि रात्रभर दर्शनाचा कार्यक्रम चालतो. पहाटे पहाटे म्हणजे 5:30, 4, 4, 4:30, 5 वाजता होळीला सजवण्यासाठी त्या पहाडात घेऊन जातात आणि सजवलं का मग तिला त्या जो खड्डा सगळ्यांनी 5-5 फूट करून मोठा खड्डा तयार होतो, त्या खड्ड्यामध्ये रोपलं जातं आणि त्या ठिकाणी लाकडे रचून होळी पेटवली जाते. तेव्हा साधारण 6, 6:30 वाजलेले असते आणि अशा पद्धतीनं होळी हा सण या काठी गावामध्ये साजरा केला जातो.
होळी साजरी करताना आदिवासी संस्कृतीत पुरुष महिला असा भेदाभेद राहत नाही. गरीब श्रीमंतीची आडकाठी तर मुळीच नसते. मुक्त आणि प्रसन्न वातावरणात सातपुड्यातील होळी साजरी करण्यात येते. कुणालाही आमंत्रण दिले जात नाही की कुणाला मानसन्मानही दिला जात नाही. तरी या होळी उत्सवाला हजारो आदिवासी बांधव पारंपरिक वेशभूषेत काठीच्या होळी उत्सवात सामील झाले होते. संपूर्ण रात्रभर बेधुंद होऊन नाचणारे आदिवासी बांधव आणि त्यांच्यातली ऊर्जा पाहिल्यावर येथे येणारा प्रत्येक जण भारावून जातो. सामाजिक एकोपा आणि एकमेकांप्रती असलेला आदरभाव हा या समाजाला अजूनही एकत्र ठेवून आहे. त्याचे प्रमुख कारण ठरले आहे ते म्हणजेच काठीची ही राजवाडी होळी. Bureau report, Navapur Express News, Kathi.